परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 78. श्री गोविंद वैजापूरकर वाराणसी यांना पत्र. श्रीराम Samartha. चिरंजीव गोविंद नरहरी वैजापूरकर यास आशीर्वाद. बाळ, पुष्कळ दिवस झाले तुला पत्र लिहावयास फावलेच नाही. आज सकाळी दुसरे कसले काम नसल्यामुळे पत्र लिहावयास वेळ मिळाला. कितीतरी दिवस झाले संदेश पाठविलेल्याला. अजून भाषांतर झाले नाही म्हणून ऐकिवात आहे. कुटुंबात कोणीतरी वारल्यामुळे चित्तस्वास्थ्य नाही व चित्तस्वास्थ्य नसल्यामुळे लेखनकार्य झाले नाही म्हणून कळविण्यात आले. तुझ्या कुटुंबातील व्यक्ती निवर्तल्यामुळे तुझ्याप्रमाणेच मलाही दुःख होणे स्वाभाविकच आहे. हा मृत्युलोक, इथे ज्याचे आयुष्य संपले तो देह सोडून जातो. असे असता निवर्तलेल्याचा विचार पुन्हा पुन्हा मनात आणून हृद्रोग लावून घेण्यात काय बरे अर्थ आहे? गतम न शोच्यम असे एका शिष्टांचे वचन आहे. गेलेल्यांचा शोक काय करावा? शोक केल्याने मेलेला परत येतो का? अव्यक्तोयमचिन्त्योऽयम् अविकार्योऽयमुच्यते तस्मादेवं विदित्वैनं नानुशोचितुमर्हसि. अविनाशी तु तद्विद्धि येन सर्वमिदं ततं विनाशम अव्यवस्थास्य न कश्चित् कर्तुमर्हति. या श्लोकाबरोबरच एक दुसरा श्लोक इथे या प्रसंगी लिहावासा वाटतो. मत्कर्म कृन्मत्परमो मद्भक्तः संगवर्जितः निर्वैरः सर्वभूतेषु यः स मामेति पांडवः. या श्लोकाचा विचार कर आणि कर्ततत्परतेचा धडा गिरव. माझे भक्त इतक्या कोवळ्या मनाचे असावेत असे मला वाटत नाही. सद्गुरुपदी अनन्यता तरी तुझ कायसी रे चिंता, वेगळेपणेची अभक्ता उरोची नको श्रीराम. मन एकाग्र करून कर्तव्य दक्ष हो.
सद्गुरुपदी अनन्यता तरी तुझ कायसी रे चिंता, वेगळेपणेची अभक्ता उरोची नको श्रीराम. मन एकाग्र करून कर्तव्य दक्ष हो. सेवेकरिता प्राण गहाण ठेवलेल्यांची चिंता देवच करीतो, त्याला त्याची चिंता करावी लागत नाही. अनन्याश्चिन्तयन्ति मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. इति शं श्रीधर. ॐ श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.